आत्महत्या का वाढत आहे? तर याच्या प्रमुख कारण आम्ही शोधलं की शेतकऱ्यांना आर्थिक अडचणमध्ये आणण्याचा काम कोण करत आहे. आपण जर बघितलं की या देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्याग्रस्त जर कुठं होत असेल तर यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांची होतात आणि त्या जिल्ह्यामध्ये या आत्महत्याचे अनेक कारण आजपर्यंत लोकांनी आणि अनेक संस्थेनी समोर आणलेले आहे. परंतु त्यातला एक अतिशय महत्त्वाचा घटक ज्याला आपण रीड म्हणू आपण, म्हणजे बॅकबोन, फार्मरचा आर्थिक बॅकबोन म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कॉपरेटिव्ह बँकचा कशा पद्धतीनं उधळपट्टी करतात, करोडो रुपयाचा त्याच्यात भ्रष्टाचार कसं केल्या जातात, ते आम्ही सविस्तर उघड या शासन दरबारी आणलेला आहे. शासनाने अनेक वेळा आम्ही तक्रार केलेली आहे. त्याच्यानंतर या आम्ही नाईलाजास्तव आम्हाला न्यायालयामध्ये जावं लागलं. सर्वप्रथम मी आमच्या यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरती घोटाळ्याच्या बाबतीत आपल्याला बोलू इच्छितो की यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मागील 2018 मध्ये तिथं 146 नोकर भरतीचा निघालेला विषय होता. 146 नोकर भरती त्यावेळेस भरण्याची कॉपरेटिव्ह कमिशनरनं मान्यता देण्यात आलेली होती. आता विषय असा आहे की कुठल्याही प्रकारच्या नोकर भरतीला मान्यता देण्यासाठी कॉपरेटिव्ह कमिशनरला त्याला 6.2 परमानंट क्रायटेरिया म्हणून आहे, त्या क्रायटेरियामध्ये ते बसलं पाहिजे. ते जर क्रायटेरियामध्ये ते बँक बसत नसेल तर त्या बँकेला नोकर भरतीची परवानगी देता येत नाही, असं हा मॅन्डेटरी आहे, हा शासनाचा धोरण आहे, नाबार्डच्या क्रायटेरियामध्ये लिहिलेला आहे. तर त्याच्यात जे आहे आपल्याला जे प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यात दिलेल्या CRAR, CBS system, NPA जे आहे 15% पेक्षा कमी पाहिजे आणि SLR जे आहे ते RBIचा राखल्या गेला पाहिजे. आपल्याला दिलेल्या याच्यामध्ये एक आम्ही परिशिष्ट 1 पण लावलेला आहे. आपण याच्यात जर बघितलं की 2018 मध्ये ज्यावेळेस नोकर भरतीची मान्यता माननीय आयुक्तांनी दिलेली होती त्यावेळेस त्या बँकेची NPI जे आहे ते 38% होता, म्हणजे 15% पेक्षा जास्त NPI आहे तो त्या याच्यात बसत नाही. परंतु कॉपरेटिव्ह कमिशनरनं त्याला मागितले जितके पद नोकर भरतीपेक्षा निम्म भरती करून त्याच्यात एक अट टाकली की बँकेनी समोर 15% पेक्षा कमी NPA मध्ये बँकेला या शर्तीवार्तीच्या अधीन राहून त्यांना द्यावे.
आज आपण जर बघितलं 2018 मध्ये त्यांनी जे भरती केली, आपल्याला माहीत आहे की त्या ह्याच्यात भरती केल्यानंतर परत मग आता 2025 मध्ये 4 ऑगस्ट 2025 मध्ये परत बँकेला 133 नोकर भरतीची त्यांनी परवानगी दिलेली आहे. आता 133 नोकर भरती परवानगी देत्यानंतर ते कंपल्सरी जे कंडिशन आहे त्या कंडिशनचं व्हायोलेशन झालेलं आहे. त्या कंडिशनमध्ये 15% पेक्षा कमी त्यांना NPA पाहिजे होतं, परंतु आज जर बघितलं त्यावेळेस 38% होतं आणि त्यांच्या बँकेच्या रेकॉर्डप्रमाणे आज बँकेचा NPA 53% आहे. म्हणजे 53% मध्ये सुद्धा बँकेनी त्यांना परवानगी दिलेली आहे. आणि त्याच्यात म्हटलेलं आहे की जे SLR आहे, स्टॅट्युटरी लिक्विड हे रेशिओ, ते RBIचा कॉमन राहिलं पाहिजे. परंतु आपल्याला सांगू इच्छितो ही शेतकऱ्याची बँक आहे, तर याच्यात त्यांनी RBIच्या नॉर्म्स म्हणजे ज्या स्टॅट्युटरी जे आहे बँकेचा ते न राखल्यामुळं या बँकेला 1 कोटी 53 लाख रुपये 2022 आणि 2023 मध्ये दंड आकारण्यात आलेला होता RBIचा. आणि तिथपर्यंत न थांबता आणि 24 आणि 25 मध्ये 2 कोटी 80 लाख रुपये या बँकेला RBIनी दंड लावलेला आहे. अहो, तर तुम्ही बँकेचे पॅरामीटर RBI norms प्रमाणे घेतलेले नाही आहे. एका ठिकाणी बँकेला करोडो रुपयाचा दंड दरवर्षी लागत आहे. NPAचा प्रमाण त्यांच्या आकडेवारीच्या प्रमाणे 38 ते 53 झालं, पण आज जर बघितलं 73% NPA हे बँकमध्ये असताना ही नोकर भरती कशासाठी घेता आपण? या नोकर भरती 133 कर्मचाऱ्याची भरती घेऊन जवळपास 8 कोटी रुपये वर्षाचा भुर्दंड या बँकेवर पडणार आहे. आज आपल्याला माहित आहे कॉपरेटिव्ह बँकमध्ये आपण कंत्राट पद्धतीनं या बँकेमध्ये भरती केलेली आहे. आपल्याला जर वाटत असतं तर या बँकेमध्ये आपण कंत्राट पद्धतीनं आपण ते नोकरी भरती करता आलं असतं, पण ते बँकेने का केलं नाही? त्याच्यानंतर मुख्यमंत्री रोजगार योजना आहे, त्यांनी 85 कर्मचारी बँकेकडून एकही रुपया न घेता शासनाच्या अनुदानानं 85 कर्मचारी सुद्धा त्याच्यात बँकेकडे दिलेले आहे. शासन देत आहे, कंत्राट पद्धती देत आहे. मग या याच्यात सर्व याची उधळपट्टी तो आपण काढत आहे आणि सतत भरती प्रक्रिया आपण का चालत आहे याच्यात? आज आपल्याला जर बघितलं आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये या कर्मचारी भरतीसाठी 45 ते 50 लाख रुपये एका कर्मचाऱ्याचे त्या नोकर भरतीचे त्यांनी जमा केलेले आहे. अशा एकूण 133 साठी जवळपास 70 कोटी रुपये या लोकांनी त्या नोकरी भरतीच्या नावाखाली बेरोजगाराकडून जमा केलेले आहे. आणि कसली नोकर भरती, ज्या बँकेचा 73% NPA आहे, जी बँक दिवाळखोरीमध्ये निघणार आहे, 2 वर्षाच्या या बँकेमध्ये बंद पडण्याची हे आहे, अशा याच्यात तुम्ही या नोकर भरतीमध्ये ज्या कुटुंबानं, सर्वसामान्य कुटुंबानं शेती घर दार विकून जे 40-50 लाख रुपये जमा केलं, त्या आज ते सुद्धा नोकरीपासून समोर 2 वर्षाला वंचित राहणार आहे. अनेक वर्षापासून जे कर्मचारी काम करत आहे त्यांना सुद्धा उपासमारीची वेळ येणार आहे. या बँकेवर आधारित शेतकरी आहे, या शेतकरीला सुद्धा हवालदिल होणार आहे. त्याला आपल्याला माहित आहे, अल्पभूधारक आणि गरीब शेतकऱ्याला जर कर्ज आणि अनुदान देण्याचं काम जर कोणी करत असेल या महाराष्ट्रामध्ये तर फक्त जी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक ते सुद्धा आज बंद पडणार आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की कशा पद्धतीनं या बँकेनी नोकर भरतीमध्ये हा भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यात शासनाने ठरवून दिलेले आहे की फक्त 7 एजन्सी अशी आहे की त्या 7 एजन्सीच्या माध्यमातून ऑनलाईन भरती प्रक्रिया केलं पाहिजे असं फिक्स केल्यानंतर सुद्धा यांनी त्याच्यात दिलेलं आहे की क्वालिटी बेसवर तुम्ही टेंडर मागा. यांनी क्वालिटी बेसवर मागितलं नाही का, रेट बेसिसवर मागितलं. आणि सगळ्यात कम कुवत ज्यांचा सॉफ्टवेअर डिझाईन आहे अमरावतीची MISTS कंपनीला त्यांनी काम दिलं आणि त्या MISTS कंपनीनं फ्रॉड केलेला आहे. अशा प्रकाराचा DDRचा अहवाल सोलापूरच्या जिल्हा निबंधकांनी शासनाला दिलेला आहे. म्हणजे इकडे फ्रॉड पण आहे आणि त्याचा जो सॉफ्टवेअर आहे अतिशय कमकुवत आहे आणि जे IBPS आहे, TCS company आहे, जे ब्रँडेड कंपनी आहे त्याच्या माध्यमातून नोकरी एक पारदर्शक नोकरी भरती त्याच्यातून होऊ शकते, परंतु त्या ब्रँडेड नोकरी भरतीला कंपनीला वगळून त्यांनी अशा प्रकारच्या बोगस कंपनीला त्यांनी काम दिलेलं आहे. आम्ही याची तक्रार केली, वारंवार आमदार साहेबांनी तक्रार केली किंवा का बरं झालं प्रधान सचिवला, मुख्यमंत्रीला, मग याच्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय झाला की या बँक भरतीमध्ये घोटाळा एक बोगस कंपनीच्या माध्यमातून करता येते. शासनानं दखल घेतली, त्याचा सुद्धा आपल्याला हा आमचा GR निघालेला आहे. 31/10/2025 ला एक GR निघालं की त्या 7 पैकी 4 कंपनीवर जे गंभीर आरोप लावलेले आहे त्या 4 कंपनीला शासनानं वगळण्यात आलेलं आहे आणि फक्त IBPS, TCS आणि MKCL ते ब्रँडेड जे आहे त्याच कंपनीला काम देण्यात आलं, अशा प्रकाराचा अध्यादेश निघालेला आहे. परंतु या बँकेने त्या अध्यादेशला न जमावता कोर्टामध्ये गेलं, आणि कोर्टामध्ये त्यांनी दाखल केलं किंवा आम्हाला त्याची परवानगी द्या की या जे MISTS company bogus कंपनीला यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेने काम दिलेलं आहे, यालाच आम्हाला सामोर घेऊ द्या, याच्या माध्यमातून भरती करा. अशा प्रकाराचा कोर्टामध्ये ते गेलं, परंतु मान्य न्यायालयाने त्याच्यात कुठल्या प्रकारचा स्थगनादेश न देता आमची सुद्धा एक रीट पिटिशन दाखल केलेली आहे की बँकेचा आर्थिक व्यवहारामध्ये कसा भ्रष्टाचार झालेला आहे, शेतकऱ्याला कशी पिळवणूक केलेली आहे, शासनाचा अनुदान कसं थांबवलेलं आहे, या सगळ्या बाबतीत आम्ही रीट पिटिशन दाखल केली आणि त्याच्यात मागणी केली किंवा या आमच्या मागणीला की या MISTC bogus कंपनीच्या माध्यमातून जी नोकरी भरती होते त्याच्यात भ्रष्टाचार होत आहे तो थांबवला गेला पाहिजे आणि याच्या.